पळसोनी येथील त्या गोदाम चौकीदाराचे मारेकरी अखेर गजाआड. त्या हत्येने वणीसह परिसरात माजली होती खळबळ, नागरिक होते भयभीत. डीवायएसपी गणेश केंद्रे व ठाणेदार अनिल बेहराणी यांची तपासात महत्त्वपूर्ण भूमिका. काही दिवसाअगोदर अठ्ठावीस एप्रिल रोजी झालेल्या चौकीदार हत्या प्रकरणाचा वणी पोलिसांनी कसून तपास करीत या प्रकरणाचा छडा लावला असून चौकीदाराचा खून करणाऱ्या मारेकऱ्याला पोलिसांनी अटक केली आहे. घटनेच्या तब्बल अठरा दिवसानंतर पोलिसांना यश मिळाले आणि आरोपी अझीम शाह रमजान शाह, वय वर्ष पस्तीस, राहणार कलंदरी मस्जिद जवळ कारंजा लाड, मोहम्मद उमर अब्दुल गनी, वय वर्ष छत्तीस, राहणार कारंजा लाड व एक विधिसंघर्षग्रस्त बालकाचा यात समावेश आहे. वरील आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. वणी यवतमाळ मार्गावर पळसोनी फाट्याजवळ योगेश ट्रेडर्स यांचे सिमेंटचे गोदाम आहे. येथील चौकीदाराचा अठ्ठावीस एप्रिल रोजी अज्ञात चोरट्यांनी खून करून लोखंडी सळाखीचे चार बंडल चोरले होते. चोरी व खून प्रकरणाचा तपास करताना पोलिसांनी वणी, मारेगाव, मुकुटबन इत्यादी रस्त्याचे शंभरपेक्षा जास्त सीसीटीव्ही फुटेज तपासले. उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश केंद्रे व ठाणेदार बेहराणी यांची हे प्रकरण उघड करण्यास महत्त्वपूर्ण भूमिका ठरली आहे. या प्रकरणाचा छडा लावण्याचे आवाहन पोलिसांपुढे ठाकले होते. डोकेदुखी ठरलेल्या या मर्डर केसच्या घटनेच्या अठरा दिवसानंतर उलगडा झाला असून आरोपी अझीम शाह रमजान शाह याचा भंगार व जुने टायर खरेदी विक्रीचा धंदा असून त्याच्यावर विविध पोलीस स्टेशनमध्ये अनेक गुन्हे दाखल आहेत. आरोपी गोदामाबाहेर लोखंडी सळाखे चोरत असताना चौकीदार जीवन विठ्ठल झाडे याला जाग आली व त्यांनी चोरट्याचा विरोध केला. त्यामुळे आरोपीने चौकीदाराच्या डोक्यावर व बरगडीवर लोखंडी रॉडने प्रहार करून जीवानिशी ठार केला. परंतु त्यांच्या या चोरीत एक निष्पाप बळी गेला असून अखेर आरोपितांना सुद्धा गजाआड करण्यात पोलीस प्रशासनाला मोठे यश आले आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक यवतमाळ पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश किंद्रे, पोलीस निरीक्षक अनिल बेहरानी, सह पोलीस निरीक्षक दत्ता पेंडकर, पोलीस उपनिरीक्षक बलराम झाडोकार, धीरज गुल्हाणे, सुदाम आसोरे, अश्विनी रायबोले, रामेश्वर कांडुरे, पोलीस हवालदार कॉन्स्टेबल सुहास मंदावार, विकास घडसे, विजय वानखेडे, सुधीर पांडे, योगेश डगवार, पंकज उंबरकर, अमोल अन्निरवार, अविनाश बानकर, निलेश निमकर, पोलीस कॉन्स्टेबल श्याम राठोड, विशाल गेडाम, मोहम्मद वसीम, रितेश भोयर, अमोल नुन्नेलवार, संतोष कालवेलवार, अतुल पायघन, अशोक दरेकर यांनी केली आहे. Wani news express bureau report.
एकोणतीस चार दोन हजार चोवीस रोजी आपल्याकडे जी फिर्याद दाखल झाली होती, फिर्यादी सुरेश मोतीलालजी खिवनसरा हे एक बिल्डिंग मटेरियल सप्लायर आहेत आणि त्यांचं जे स्टोरेज फॅसिलिटी आहे, जे गोडाऊन आहे योगेश ट्रेडर्स या नावाने, तर इथं अज्ञात आरोपीने चोरी करण्याच्या उद्देशाने जी लोखंडी सळईचे चार बंडल, वजन अंदाजे दोनशे चाळीस किलो, किंमत चौदा हजार रुपये, हा तिथून चोरून नेला होता. आणि त्याचबरोबर तिथं त्यांचा जो गार्ड आहे विठ्ठल झाडे, वय साठ वर्ष, राहणार आष्टोना, तालुका राळेगाव, यास डोक्यावर व उजव्या खांद्यावर कुठल्या तरी हत्याराने जबर मार मारहाण करून याला याचा याला ठार करण्यात आलं होतं. अशावरनं आपल्याकडे चारशे बत्तीस ऑब्लिक चोवीस भादवी तीनशे दोन आणि तीनशे चौऱ्याण्णव याच्यामध्ये आपण गुन्हा दाखल केला होता. आणि वणी पोलीस स्टेशन आणि उपविभागीय पोलीस अधिकारी वणी हे हा गुन्हा घडल्यापासून कंटिन्युअस या गुन्ह्याच्या तपासामागे लागून होते आणि हा जो गुन्हा उघडकीस आलेला आहे. याच्यामध्ये विविध प्रकारचे इथं तपास पथक तयार करण्यात आले होते. याच्यामध्ये जातीनी खुद्द ॲडिशनल एस पी आणि आम्ही सुद्धा इथं लक्ष देत होतो. आणि सीसीटीव्हीच्या फुटेजमध्ये जस्ट आम्हाला एक गाडी दिसत होती आणि ती कुठेतरी लांब आम्हाला मिळालं. आणि त्या दिवशी या लोकांनी टायर सुद्धा तिथून काही चोरी केले होते. टायर चोरीचा सुद्धा गुन्हा याच्यामध्ये आपण दाखल केला होता आणि आज हा रोजी हा गुन्हा इथं उघडकीस आलेला आहे. याच्यामध्ये आरोपी आहेत अझीम शहा रमजान शहा, वय पस्तीस वर्ष, राहणार नूरनगर, कलंदरी मस्जिद जवळ, कारंजा लाड म्हणजे वाशिम जिल्हा. तसेच मोहम्मद उमर अब्दुल गनी, वय छत्तीस वर्ष, जुना सरकारी दवाखान्याजवळ, कारंजा म्हणजे आपल्या वाशिम जिल्ह्यातील. आणि तिसरा याच्यामध्ये विधी संघर्ष पालक आहे. हे तीनही आरोपी आज आपल्या ताब्यात आहेत.